स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला भवानी मातेचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय भवानी माता जरूर लिहा. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. तुळजापूरची भवानी आली, माहूर गडाची रेणुका आली. तुळजापूरची भवानी आली, माहूर गडाची रेणुका आली. छम छम वाजती पायात पैंजण, छम छम वाजती पायात पैंजण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. बांगड्या वाजती हातात खनखन, बांगड्या वाजती हातात खनखन, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. कोल्हापूरची लक्ष्मी आली, सोलापूरची रूपा भवानी आली. कोल्हापूरची लक्ष्मी आली, सोलापूरची रूपा भवानी आली. गोंधळ घातला ढोल वाजे डमडम. गोंधळ घातला ढोल वाजे डमडम. गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान. दिवस आले ग नवरात्रीचे छान. गरबा खेळते खेळते कोण कोण. गरबा खेळते खेळते कोण कोण. गरबा खेळते खेळते कोण कोण. धन्यवाद.